भाजप आमदार प्रसाद लाड यांचा कोणीतरी गेम करण्याचा प्रयत्न केलाय. कोणीतरी त्यांच्या नावानं बनावट लेटरहेड टाकलंय आणि थेट तीन कोटी साठ लाखांचा निधी बीडला वळवण्याचा प्रयत्न केलाय. आता गंमत बघा, हे काम केलंय भाजपच्याच युवा मोर्चातल्या नेत्यानं, नाव अमित सोळुंके. नेमका प्रकार काय आहे तेच आपण समजून घेऊयात. सकाळी दहा वाजता प्रसाद लाड यांचे पी ए सचिन राणे यांना एक संशयास्पद पत्राची माहिती मिळते. पत्रात म्हटलं होतं की आमदार प्रसाद लाड यांनी तीन कोटी साठ लाख रुपयांचा निधी बीड जिल्ह्यात वळवण्याची शिफारस केली आहे. आश्चर्य म्हणजे लाड यांनी असं काही पत्र पाठवलेलंच नव्हतं. यामुळे संशय वाढला. डीपीओ संदीप भाकरे यांनी राणे यांना पत्र दाखवलं. त्यावर आमदार प्रसाद लाड यांची सही होती. लेटरहेडही त्यांच्याच नावानं होतं, पण ते पत्र खोटं होतं. हे लक्षात येताच लाड यांनी तातडीनं रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र रद्द करण्याचा आदेश दिला. सायन पोलीस तपासाला लागले. तपासात उघड झालं की या बनावट पत्रामागे असलेला मुख्य चेहरा आहे अमित सोळुंके, ज्यानं आपल्या फेसबुक प्रोफाईलवर स्वतःची ओळख भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव अशी दिली होती. रहस्यांची साखळी उलगडत गेली. बनावट लेटरहेड बनवणं, स्वतःला प्रसाद लाड असल्याचं भासवणं आणि रत्नागिरीत रस्त्याचं कंत्राट मिळवून देण्याचं आश्वासन देत कमिशन घेणं, सगळा डाव या तरुणाच्या मेंदूतूनच आखला गेला होता. ही योजना फक्त एका माणसाची नव्हती. प्रशांत लांडे, निलेश वाघमोडे आणि सचिन बनकर या तिघांनीही कागदपत्र हाताळली होती. प्रत्येकानं जबाब दिला की त्यांना एखाद्या दुसऱ्यानं हे पत्र दिलं होतं. कोणतीच जबाबदारी कोणी घेतली नव्हती. पोलिसांच्या संशयानुसार अमित सोळुंकेनेच सगळ्यांना बनवलंय. कंत्राट मिळवून देण्याचं स्वप्न दाखवून प्रत्येकाकडून काही ना काही घेतलंय. तो एकटाच नट नव्हता ज्यानं सगळ्यांनाच साईड रोल दिले. सरकारी वकिलांनी कोर्टात युक्तिवाद करत सांगितलं की हा केवळ बनावटगिरीचा प्रकार नाहीये, ही एक संगनमताने रचलेली फसवणूक आहे. तरीही न्यायालयानं सोळुंकेला अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केलाय, पण स्पष्ट सांगितलंय की तपासात पूर्ण सहकार्य करावं लागेल. कोर्टानं हेही नमूद केलंय की सोळुंकेचा कोणताही पूर्वीचा गुन्हेगारी रेकॉर्ड नाहीये आणि तो जळगावचा रहिवासी आहे. त्यामुळे आता तो जरी सध्या मोकळा असला तरी या प्रकरणाचा गंभीर तपास सुरू आहे. राजकारणात ओळख आणि नावाचा वापर किती धोकादायक ठरू शकतो हे या घटनेतून दिसून आलंय. एका बनावट पत्रानं सुरू झालेली ही गोष्ट आता कोट्यवधींच्या निधी फसवणुकीच्या प्रकरणात बदलली आहे. कोण होते खरे सूत्रधार? सगळे फसवले गेले की सगळे सहभागी होते? तपास अजूनही सुरू आहे आणि महाराष्ट्रात एकाच वेळी एक नवीन नाट्यमय अध्याय लिहिला जातोय. याबाबत तुमचं मत आणि तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.